कॉन्वर वर्ल्ड फिटनेस सुपर मॉडेल या शरीर सौष्ठव आणि मॉडेलिंगच्या संयुक्त स्पर्धेत हातकणंगलेच्या शुभम शिंदे यानं बाजी मारली आहे. या स्पर्धेत त्यानं भारताचं नेतृत्व करत द्वितीय स्थान पटकावलं. थायलंड देशात झालेल्या या स्पर्धेत प्रमुख तेरा देशातून स्पर्धक सहभागी झाले होते. जागतिक स्तरावर दरवर्षी वर्ल्ड फिटनेस सुपर मॉडेल स्पर्धा घेतली जाते. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी हातकणंगलेचा शुभम शिंदे तयारी करत होता. शुभम शिंदे यांना सांगली जिल्ह्यातील बेडग इथं झालेल्या राष्ट्रीय स्तरावरील ऑल इंडिया शरीरसौष्ठव आणि मॉडेलिंग या संयुक्त स्पर्धेत प्रथम स्थान पटकावलंय. त्यामुळे त्याची थायलंड इथं झालेल्या कॉन्वर वर्ल्ड फिटनेस सुपर मॉडेल या संयुक्त जागतिक स्पर्धेसाठी निवड झाली होती. या स्पर्धेत सलग दुसऱ्या वर्षी सहभागी होण्याचा मान शिंदे याला मिळाला. या स्पर्धेत China, Spain, Philippines, Malaysia, Thailand, Bharat यासह प्रमुख तेरा देशातील स्पर्धक सहभागी झाले होते. पन्नास टक्के शरीर सौष्ठव, तीस टक्के शारीरिक ठेवण कौशल्य तर वीस टक्के व्यक्तिमत्व यांचा स्पर्धेत समावेश होता. प्रत्येक फेरीत शुभमनं उत्कृष्ट कामगिरी केली. मात्र शुभम याचं प्रथम येण्याचं स्वप्न थोडक्यात हुकलं. त्यानं जागतिक स्तरावर दुसरं स्थान पटकावलंय. गेल्या वर्षी या स्पर्धेत ऋषिकेश पाटील यानं जागतिक स्तरावर चौथा क्रमांक पटकावला होता. आता शुभम शिंदे यांच्या रूपानं दुसऱ्या येण्याचा बहुमान मिळाला. शुभम याला फिटनेस फर्स्ट जिमचे प्रवीण खोंद्रे, अवधूत मुळे यांचं मार्गदर्शन लाभलंय.